Audio Jungle.
लोकनेते मान्य राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या 68व्या वाढदिवसानिमित्त मोडनिंब येथे खाऊ वाटप. माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब सभागृह येथे लोकनेते मान्य राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे नगर या अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक मान्य नागनाथ नाना ओहोळ यांच्या हस्ते पुष्पहार घालून धम्मवंदना घेण्यात आली. यावेळी उपस्थित माढा तालुका सरचिटणीस वैभव ओहोळ, मोडनिंब शहर अध्यक्ष महादेव शेठ ओहोळ, शाहू फुले आंबेडकर संस्थेचे अध्यक्ष प्रमोद गाडे, उद्योजक रामभाऊ गायकवाड, शहाजी शेठ ढवारे, पंपुशेठ शिंदे, विजय गायकवाड, संजय शिंदे, मंगेश माने, डॉक्टर संतोष वाघमारे, पंकज ओहोळ, नितीन ओहोळ, आदित्य वाघमारे, अविनाश ओहोळ, दिलदार वाघमारे, अक्षय ओहोळ, रमेश भाऊ ताकतोडे, बाळासाहेब गायकवाड, निखिल निचाळ, आर्यन ओहोळ, भीमराव ओहोळ, संजय ओहोळ यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.